सातपुड्यात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे सातपुड्यातील नद्यांना पूर आला असून अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणाऱ्या पिंपळखुटा गावाजवळील हाकडी नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. हाकडी नदीला आलेल्या पुरामुळे मोलगी आणि पिंपळखुटा गाव परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. गेल्या 6 वर्षापासून या पुलाची दुरावस्था झाली असून दरवर्षी पावसाळ्यात नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. प्रशासनाकडे याकडे तातडीने लक्ष देऊन पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. सध्या स्थितीत पाणी ओसरेपर्यंत नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा किंवा प्रवास टाळावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित.